घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये नानांनी असा काही तांडव माजवलेला आहे की इकडे आलेले सगळे आता लिलावातल्या लोकांना जवळजवळ सगळ्यांच्या समोर नानांनी जबरदस्त आता मुद्दे मांडत, एक एक करत सगळे मुद्दे खोडून काढत जानकी ऋषिकेश यांना घरात घेतलंय. जानकी ऋषिकेश यांनी आता घरात येण्यासाठी नाना नक्की कसे उभे राहिले, नाना कसे पेटून उठले, सगळ्या लिलाव करायला आलेल्या लोकांच्या समोर त्या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचं भांडं कसं फोडलं आणि ऐश्वर्या सारंगची हकलपट्टी, तर या सगळ्यामध्ये जानकी ऋषिकेश घरात हे सगळं कसं घडलं या व्हिडिओमध्ये. अखेरच्या क्षणी ज्या वेळेला 10 करोड 1, 10 करोड 2 आणि 10 करोड 3 असं बोलणी होऊन 10 करोडला या बंगल्याचा लिलाव होणार, तितक्यात जानकी तिकडे येते. जानकी येते आणि थांबा असं सांगते आणि त्याच वेळेला आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये जात ॲक्च्युली जानकीच्या समोर काय सत्य आलेलं आहे ते दाखवलं जात. ज्या वेळेला कडं घेऊन जानकी घरी आलेली असते त्यावेळेला तिला आता कुलूप किल्ली कडं हे कळण्यासाठी ती ज्या वेळेला आता देवाच्या समोर बसते त्याच वेळेला तिला देवाची तिजोरी दिसलेली असते आणि त्यामुळे त्या कड्यावरती असलेला कोड तो नंबर टाकून जानकी लॉक उघडते. जानकीने लॉक उघडल्यावरती मग मात्र त्याच्यामधले पेपर बघून जानकी हादरते, कारण घर आणि बंगला, बंगला आणि कंपनी ही ऋषिकेशच्या नावावरती, तर सगळी जमीन सारंगच्या नावावरती, तर फार्म हाऊस हे सौमित्र आणि आता शर्वरीच्या नावावरती आणि स्थावर मालमत्तेमधली काही मालमत्ता ही जानकी तर काही सौमित्र त्याची बायको याच्या नावावरती, ऐश्वर्याच्या नावावरती काहीही न. मग आता पोलीस इकडे सांगायला लागतात, हे बघा जानकी मॅडम, तुम्ही या सगळ्यामध्ये कोणत्याही पद्धतीने आता हे अडवू शकत नाही, कारण जानकी तिकडे येते आणि जानकी सांगते थांबा, कोणत्याही प्रकारची इथे प्रोसेस सुरू करू नका. यावरती पोलीस सांगतात, हे बघा मॅडम, तुम्ही काहीही गडबड करू नका, कारण या सगळ्यामध्ये आमचं बोलणं झालेलं आहे. हे कागदपत्र बघा, या कागदपत्रावरती सारंग रणदिवे यांनी सह्या केलेल्या आहेत आणि सारंग रणदिवे यांच्या सहीमुळे आता काहीही झालं तरीसुद्धा हे बदलता येणार नाही आहे. 5 करोडचे 25,000 हा हप्ता न दिल्यामुळे आता या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत आणि या सगळ्यामध्ये आता तुम्हाला हे बंगला हा सोडावा लागणार. यावरती जानकी सांगायला लागते, हे बघा, तो माणूस म्हणतो, हे बघा जानकी मॅडम, तुम्ही जरा शांत बसा, आता हा 10 करोडला बंगला विकला गेलेला आहे. त्यावरती जानकी म्हणते, खबरदार, जर हा बंगला विकला तर मी तुमच्यावरती कारवाई करेन. आता पोलीस गडबडतात. पोलीस म्हणतात, मॅडम शुद्धीवरती आहात की तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी समजत नाहीयेत, काय सांगतोय आम्ही तुम्हाला? यावरती जानकी म्हणते, मी पूर्ण शुद्धीत आहे, पण इन्स्पेक्टर साहेब तुम्ही जर का या वेळेला माझी गोष्ट ऐकली नाहीत तर तुम्हाला खूप मोठा पछतावा सहन करावा लागेल आणि मग मात्र तुम्ही पछतावाल आणि या सगळ्यामध्ये तुमच्यावरती मी केस टाकेन. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुम्ही मला अशा प्रकारची धमकी देऊ शकत नाही मॅडम. जानकी म्हणते, हे बघा, मी कोणत्याही प्रकारची धमकी किंवा काहीही देत नाही आहे. मला तुम्हाला फक्त इतकंच सांगायचं आहे की हे कागदपत्र बघा. मग आता इन्स्पेक्टर साहेब ते कागदपत्र, यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुम्ही काय सांगताय मला खरंच काही कळत नाही आहे. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, हे बघा, हे कागद वाचा. इन्स्पेक्टर साहेब कागद वाचतात आणि एक मिनिट लिलाव थांबवा असं म्हण, या घराचा लिलाव होऊ शकत नाही. यावरती मग मात्र आता सगळेजण चपापतात. त्यावरती आता इकडे तो जो त्याने कर्ज दिलेलं असतं तो माणूस उठून उभा राहतो. काय बोलताय तुम्ही, असं कसं होऊ शकतं? काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हे कॅन्सल होऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, तुम्ही मुळातच हे घर विकत घेतलेत ना, तो मूळ मालकच नाही आहे. म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मूळ मालक हा पूर्णपणे वेगळा आहे आणि तुम्ही ज्याच्यासोबत व्यवहार केलात ना तो वेगळा आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, या घराचा मूळ मालक हे जानकी रणदिवे आणि ऋषिकेश रणदिवे आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो माणूस म्हणायला लागतो, म्हणजे माझ्यासोबत फ्रॉड झालाय. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, त्या दोन वेगवेगळ्या केस आहेत, म्हणजे तुम्हाला कळत नाहीये की तुम्ही दोन वेगवेगळ्या केसला एकत्र करण्याची गल्लत करताय. म्हणजे तुम्हाला समजत नसेल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आता तुम्ही फ्रॉडची केस टाकू शकता. ही फ्रॉडची केस उठणार आहे ती म्हणजे आता सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवेवती. त्यांनी तुमच्याकडून 5 करोड कर्ज घेतलंय, पण जानकी आणि ऋषिकेश यांची प्रॉपर्टी त्यांनी स्वतःची समजून विकले आणि ह्यात तुम्ही फसलायत. फसवणारे सारंग आणि इकडे ऐश्वर्या रणदिवे हे दोघं आहेत, त्यामुळे ही केसच पलटते. आता इथे आम्ही तुम्हाला ह्या बंगल्याचा लिलाव करू देऊ शकत नाही. तो माणूस चांगलाच गडबडतो. यावरती आलेले माणसं म्हणतात, काय मजाक लावलाय तुम्ही, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये आम्हाला काही इकडे मूर्ख बनवायला बोलवलं आहेत का? यावरती आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर सांगायला लागतात, हे बघा. यावरती सगळे लोक भडकतात. पोलीस इन्स्पेक्टर सांगतात, हा सगळा कारनामा केलेला आहे ते म्हणजे ऐश्वर्या आणि सारंग रणदिवे, त्यांनी आम्हाला सुद्धा या सगळ्यामध्ये फसवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सगळे लोक चिडतात. चिडलेली लोक ऐश्वर्या आणि सारंग या दोघांच्याही नावाने आता इकडे खडे फोडायला लागतात आणि या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मोठी गोष्ट समोर येते. सुमित्रा रडायला लागते. सुमित्रा म्हणते, काय आहे हे सगळं, म्हणजे आता नक्की या गोष्टी कोणत्या थराला गेल्यात मला खरंच काही कळत नाहीये. असं ज्या वेळेला सुमित्रा बोलायला लागते त्यावेळेला पोलीस सांगायला लागतात, हे बघा मॅडम, तुमच्या एका मुलाने तुमच्या दुसऱ्या मुलाच्या नावावरती असलेलं घर हे जर का त्याने विकलेलं आहे तर या सगळ्यामध्ये तुमचा दुसरा मुलगा म्हणजे मोठा मुलगा हा त्याच्यावरती केस करू शकतो. पण याआधी केस ज्यांच्याकडून 5 लाख रुपये घेतलेत ना तो सुद्धा माणूस करू शकतो. तुम्ही या सगळ्यामध्ये खूप मोठी चुकीचं केलेली आहेत. नाना आता खूपच खुश. नाना सांगायला लागतात, मला हे माहिती होतं, मला हे माहिती होतं, हे मृत्यूपत्र खोटं आहे. यावर सुमित्रा म्हणते, तुम्हाला माहिती होतं, मग तुम्ही आत्तापर्यंत बोलला का नाहीत? यावरती नाना आता सांगायला लागतात, कारण कारण असं म्हणत नाना ततपप करत बोलतात. इकडे आता सारंग गडबड. तोपर्यंत ऋषिकेश म्हणतो, जानकी काय आहे हे सगळं? म्हणजे या सगळ्यामध्ये तुला ह्या गोष्टी कुठून कळल्या? मला खरंच काही कळत नाही आहे की हे सगळं तू कुठून शोधून काढलं? जानकी म्हणते, ऋषिकेश, जे कडं तुमच्या आईचं होतं ना ते कडं या सगळ्यामध्ये या ऐश्वर्याने सयाजीरावांना दिलं होतं आणि तेच कडं मी आज परत मिळवलेलं आहे. आता ते कसं मिळवलं, काय मिळवलं हे तुम्ही मला विचारू नका आणि मी तुम्हाला सांगणार नाही, कारण या सगळ्यामध्ये ज्या पद्धतीने मी कडं मिळवलेलं आहे ना ती पद्धत आता सगळ्यांच्या समोर आली तर खूप मोठा गोंधळ. यावरती सौमित्र सांगतो, हे बघा, तुम्ही जर आमच्या दादाने जरी तक्रार केली नसली तरीसुद्धा ही तक्रार मला करायची आहे. मी या सगळ्यामध्ये तक्रार करून आता यांना अडकवण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्ही माझी तक्रार लिहून घ्या की या ऐश्वर्या आणि सारंग या दोघांनी दादाच्या नावावरती असलेलं घर आपल्या नावावरती केलेलं आहे, खोटं मृत्यूपत्र बनवलेलं आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो, हे यामधून सगळं सत्य होतंय की त्यांनी खोटं मृत्यूपत्र बनवून या सगळ्यामध्ये जानकी ऋषिकेश यांची प्रॉपर्टी हडप करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. पण पण आता आपण या सगळ्यामध्ये पहिला लिलाव थांबवूया आणि मग काय होतंय ते पाहूया. असं म्हटल्यावर ती लिलाव थांबवला जा. आता तो माणूस चिडतो, सारंग रणदिवे तुला मी सोडणार नाही. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे यांच्याविरुद्ध तुम्ही जर का कंप्लेंट केलीत तर आम्ही यांना अटक करू. तो म्हणतो, हो, माझी कंप्लेंट आहे आणि यांनी 5 करोडला मला चुना लावलाय, ते 5 करोड माझे द्यावे, नाहीतर या सगळ्यामध्ये या दोघांना मी जेलमध्ये टाकेन. यावरती मग सौमित्र सांगायला लागतो, हे बघा, आम्ही या सगळ्यामध्ये यांच्या बाजूने नाही आहोत, कारण ह्यांनी जो काही फ्रॉड करण्याचा प्रयत्न केलाय त्या फ्रॉडमध्ये आम्ही सामील नाही आणि या सगळ्यामध्ये त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकू शकता. हे घर जर का जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांच्या नावावरती असेल तर या सगळ्यामध्ये आम्ही आता हे सगळं सगळं इथेच थांबवून यांना दोघांना जेलमध्ये पाठवून आमचा बंगला आमच्या ताब्यात घेऊ इच्छित. त्यावरती ऋषिकेश आता सांगतो, खरं आहे हे सगळं, सत्याची जीत झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये सत्य अखेर जिंकलेलं आहे. काहीही झालं तरी आम्ही आम्ही आता आमचा बंगला ताब्यात घेतोय आणि मला सुद्धा कंप्लेंट करायची आहे की माझ्या नावावरती असलेला बंगला या ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये आपल्या ताब्यात घेतलाय. आता ऐश्वर्या पेटून ऐश्वर्या सगळ्यांच्या समोर बोलायला लागते, खोटं बोलतायत हे, हे दोघं नवरा बायकोचं संगनमत आहे. या दोघांनी या सगळ्यामध्ये ना हे खोटं बनवलंय. हे घर आमच्याच नावावरती आहे, आमच्याकडे खरे पेपर आहेत, हे पेपर खोटे आहेत, या सगळ्याची शहानिशा करा. असं म्हणत ऐश्वर्या क्षणात बाजी पलटायला बघत असते की जेणेकरून क्षणात बाजी पलटेल आणि ही बाजी पलटल्यावरती मग आता आपल्याला या सगळ्याचा फायदा घेता येईल. पण ऐश्वर्याला या गोष्टी माहिती नसतात की या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने जे काही केलेलं आहे त्या सगळ्याचा कच्चा चिठ्ठा एका क्षणात समोर येणार असतो आणि त्याच वेळेला हा कच्चा चिठ्ठा सोडण्यासाठी किंवा हा कच्चा चिठ्ठा समोर आणण्यासाठी समोर येतात ते म्हणजे नाना. नाना समोर आलेले असतात आणि पेटून उठत नाना म्हणतात, खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये मध्ये आता आलात तर आता या सगळ्यामध्ये मी जे सांगेन तेच होणार आहे. बरोबर बोलते, जे पेपर जानकीकडे आहेत ना तेच पेपर खरे आहेत आणि जे ही ऐश्वर्या आणि सारंग दाखवत आहेत हे पेपर पूर्णपणे खोटे आहेत. या सगळ्यामध्ये यांनी जो काही प्रकार केलेला आहे ना हा खोटेपणाच्या बेसवरती आधारलेला आहे. आता याला अजिबात माफी मिळणार नाही आहे. यांना या सगळ्यामध्ये आताच्या आत्ता तुम्ही जेलमध्ये टाका. बाकी कुणी नाही तर ज्याने मृत्यूपत्र केलंय तो तुम्हाला सांगतोय की यांना जेलमध्ये टाका. असं म्हणत नानांनी धडाकेबाज एंट्री केलेली असते आणि ही एंट्री केल्यावरती मग मात्र आता या सगळ्यामध्ये नाना चांगलेच पेटून उठतात आणि आता इकडे ऐश्वर्या आणि सारंग यांना आता पोलीस पकडायला, पोलीस सांगायला लागतात, चला ऐश्वर्या मॅडम, सारंग सर चला. ऐश्वर्या म्हणायला लागते, हे बघा मी माझ्या डॅडांना बोलवते, आत्ताच्या आत्ता माझे डॅडा या सगळ्यामध्ये जे काही करतील ना त्यानंतर तुम्हाला सटपटवायला होईल, तुम्ही या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकाल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ताबडतोब सारंग पण रडायला लागतो, सारंगसुद्धा बोलायला लागतो, नाही गयावया करायला लागतो, नाही मी या सगळ्यामध्ये अजिबात आता हे करणार नाहीये, मला प्लीज प्लीज तुम्ही वाचवा. असं म्हटल्यावरती आता इकडे इन्स्पेक्टर साहेब तुमच्या विरुद्ध अरेस्ट वॉरंट आहे. यावरती तो माणूस म्हणतो, आता मला यांना सोडायचं नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा यांना मी या प्रकरणामध्ये सोडू इच्छित नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, चला सारंग सर चला, तुमची रवानगी जेलमध्ये. आणि आता त्याच वेळेला जानकी येते. एक मिनिट, आता ही मूर्ख जानकीने कशाला मध्ये पडायला पाहिजे? पण जानकी त्या सगळ्यामध्ये सांगायला लागते, हे बघा आमचं रणदिवे कुटुंब या सगळ्यामध्ये ना पूर्णपणे निर्दोष आहे, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये आमच्या रणदिवे कुटुंबाच्या ह्याच्यामध्ये फूट पाडण्याचं काम करू नका आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मी यांच्याविरुद्ध कोणतीही कंप्लेंट करत नाही, असं मूर्ख जानकी बोलते. पण आता ऋषिकेश सांगतो, जाही जानकी, काहीही झालं तरी यांना शिक्षा ही मिळालीच पाहिजे, असं म्हणत ऋषिकेश आपल्या मतावरती ठाम असतो. काहीही झालं तरी या प्रकरणामध्ये शिक्षा ही झालीच पाहिजे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये जानकी जिंकणार की ऋषिकेशचा राग जिंकणार, पण नानांनी कंप्लेंट केले, जानकी ती मागे घेऊ शकत नाही. त्या माणसांनी कंप्लेंट केले, जानकी ती मागे घेऊ शकत नाही. जानकीच्या चांगुलपणावरती आता ऐश्वर्या आणि सारंगला मिळणारी शिक्षा भारी ठरते. जानकीचा विजय होतो तर ऐश्वर्या सारंग जेलमध्ये जातात.